हाय नमस्कार. म्या घातला छोकलीचा ड्रेस. माझा ड्रेस सगळं संपल्यात ना, त्याच्यामुळं छोकलीचा ड्रेस घातलाय, कारण आम्ही जरा बाहेर चाललोय. मला स्कूटी चालवायची होती, मग म्हणलं साडी घालण्यापेक्षा आपला ड्रेस घातलेलाच बरा. मग संध्याकाळचा टनाटना उड्या मारतोया. अर्धा पाऊण तास झालं बघा आम्ही इथं बसलोया पेट्रोल पंपावर. आता इथं पेट्रोल पंपावर कशासाठी आलोय हे तुम्हाला सांगते. पेट्रोल पंपावर पेट्रोल टाकायसाठी आली होते.
पण ती काय डबडा निघाणार मम्मीचं.
<laughs> ते पेट्रोल टाकायचं असतं ना, ते तसलं ऑटोमॅटिक आहे, नुसतं दाबायचं आणि ते चावी फिरवली की ते निघतं. पण इथं आली पेट्रोल टाकायसाठी, नंबरला उभा राहिली, ते दाबलं दाबलं एवढा उशीर दाबत बसली, पण ते काय निघलंच नाही. मग तेवढ्यात कारभारी आलं मागणं. मग कारभारीला म्हणलं ही काढून द्या. मग इथं पण दोन चार जण होते, तेच लय झटत होती, पण ते काय झाकण निघलंच नाही त्याचं. मग शेवटी गॅरेजला गाडी नेली, गॅरेजला गाडी नेली. आता कारभारीला मी म्हणलं झालं का नाही, म्हणलं लय उशीर झाला, म्हणलं पुढं जायचं कधी आणि माघारी यायचं कधी. तर कारभारी म्हणलं बल टाकतोय, कारण आता येताना तर रात्रच होईल ना, आणि हायवे रोड हाय, या ऊसाचं असलं ट्रॅक्टर बिक्टर का नाही चालू आहेत. आता माझ्या तर जीवाची लय आपदा होणार आहे. माझ्या स्कूटीवर कावी बसणार आहे आणि छोकलीच्या बापाच्या गाडीवर ज्योतिताई आणि सन्या बसणार आहे ते.
मी बसणार आहे.
आणि आम्ही निघालो या शिराळ, शिराळ आंबाड शिराळ तिकडं निघालो या.
कुर्डवाडी. शिळा.
आमची थोरल्या नंदाची भाची, ते थोरल्या नंदाची पोरगी म्हणजे माझी भाची, नंदाची पोरगी तिकडं एक दिलेली आहे ना, मग तिच्या पोराचा आहे वाढदिवस. तिची सासू वारली होती त्या टायमाला आम्ही तिकडे शिराळला गेलो होतो. त्याच्यावर परत काय आम्हाला जाणंच नाही झालं आणि आमच्या काय गाठी भेटी पण नाहीत पडल्या. म्हणलं आता ननंदबाई आल्यात त्या चालल्यात, तर म्हणलं जा त्यांच्या संग. तर तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवलंच मी ननंदबाई, माझ्या नवऱ्याची मोठी बहीण, त्यांच्या नातूचा आहे वाढदिवस. मग वाढदिवसासाठी आम्ही चाललेलो आहे. अशा पण गाठी भेटी काय पडत नाही त्या, काय नाही त्या, असा काय कार्यक्रम हे ते असला तरच गाठी भेटी पडते त्या. टमटमनं इष्टीनं जायचं म्हणलं तर टेंभुर्णीपर्यंत जातो आणि तिथनं आधीमध्ये उतरायसाठी का नाही इष्ट्यांची ही ती सोय होतच नाही. आता मधनं जायचं म्हणलं तर एक ठीक आहे, पण रोड पण नाही चांगला ना, लय धुरुळ आणि ही ते आदळ दापटत आहे. मग हायवे रोडनं हाय चांगला रोड, तर मला भीती वाटते. तरी पण मी आता माझ्या गाडीवर कावीला घेणार आहे, जाणार आहे हळूहळू व्यवस्थित. ना आता भाऊजींना बाई गेल्यात पुढं, गेल्यात पुढं. मी म्हणलं तुम्ही मागणं येऊस तर म्हणलं मी पेट्रोल टाकून येते. इथं आले तर झाकणच उघडलं नाही. इथं पण पेट्रोल भरतात ते सगळेजण अपदत बसले होते.
लय जवळ आहे Petrol pump.
हां, आमच्या गावातच झालाय पेट्रोल पंप.
मम्मा, मला इंग्रजी वाचा येते.
सन्यानं तर आज शाळेत सुट्टी घेतली. मॅडमला काय विचारलं होतं काल तो?
मॅडमला म्हणलं माझ्या भावाचा बड्डे हाय म्हणून हाय ना मी अं, एक दिवस सुट्टी घेऊ का? ते म्हणलं, मॅडम म्हणल्या की अं, शाळेत ये की मग पाच वाजता द्या तुझ्या भावाच्या बड्डेला. अव माझ्या भावा भावाचा बड्डे लय लांब आहे, ती चिंचवडला राहतोय. मग पाच वाजता जाऊय, बारा वाजत्यान, त्याचा बड्डे पण होईल असं म्हणलं.
काय म्हणलं मॅडम?
मॅडम म्हणलं मग घे मग सुट्टी. मग मी झालो.
कसं असतं हे बड्डे फिड्डे काय असतं ना, ते एक निमित्त असतं. पण ह्याच्या नादानं जरा चार माणसं जमा होत्यात ही ती. कारण असं तर काय आमचं काय कार्यक्रम निघत नाहीत. सणासुदीला ज्याच्या त्याचं घर असतं. आणि माझं तर तुम्हाला माहितीच आहे, मी पहिलं सण्या शाळेत नव्हतं तेव्हा सगळीकडे हिंडत फिरत होते, व्हिडिओ करत होते. माझ्या सगळ्या यूट्यूब बहिणींना ही ती भावांना वेगळं वेगळं मी कंटेंट म्हणजे नाही का वेगळं वेगळं काय काय दाखवत होते. म्हणजे कंटेंट चेंज करत होते. मी आज इकडं आले, तिकडं आले, ही जेवण बनवलं, ती बनवलं. पण जसं सण्याला शाळेत टाकलंय ना तर हिंडा फिरायचं सगळं बंदच झालंय माझं. छोकलीला चल म्हणलं तर छोकली म्हणली मम्मी तुम्ही जावा म्हणली, राहायचं तर राहा, मी राहते आजच्या दिवस म्हणली तर आत्यापाशी. तर ज्योतिताईला पण म्हणलं कसं ज्योतिताईला एकटीला कुठं ठेवायचं ना, तसं पण त्यांना कुठं जायला बियायला भेटत नाही. मग म्हणलं चला कशाच्या तर निमित्तानं आपण बी फिरून येऊ म्हणलं, निशाची पण भेट ही होईल. परत निशाची पण लेकरं मोठी मोठी झाली तरी पण अजून त्यांना कधी बघितली नाही. म्हणजे त्यांच्याच बहिणीची लेकरं अजून त्यांना बघितलेले नाही ते. मोठं पोरगं सहा वर्षात झालंय, बारकं पोरगं अडीच तीन वर्षाचं झालंय, तरी अजून त्यांच्या बहिणीची लेकरं ज्योतिताईनं बघितली नाही ते. म्हणजे कावा जाणं येणंच नाही, काय गेले असताना ते लग्नालाच तेवढंच त्या निशाच्या, त्याच्यावर काहीच नाही. त्या निशाला पण आपल्याशिवाय कुणीच नाही. आमच्या मोठ्या ननंदबाईला पण आमच्याशिवाय कुणी नाही आणि आम्हाला पण त्यांच्याशिवाय कुणी नाही. असा आमचा परिवार आहे. तर आता आम्ही निघालो आहे बाय आणि बायची बाय आणि नाता भाऊजी गेल्या तर पुढं त्यांच्या त्यांच्या गाडीवर. ती बसले असते ना आमची वाट बघत म्हणत असताना पेट्रोल टाकायला म्हणून गेले, अजून कशी काय नाहीत आली. पण इथं ह्या माझा झालेला गोंधळ त्यांना काय माहिती. तर मला छोकलीचा ड्रेस कसा दिसतोय सांगा तेवढा. छोकलीचा ड्रेस घात घेतलाय म्हणजे अंगात घातलाय आणि मी मला घ्या घालायला तिथं साडी घेतली, डिक्कीत आहे साडी. तिथं गेल्यावर साडीच घालणार आहे. पण आता कसं जातानाच घालून ही घेतली असती साडी, पण <laughs> गाडीवर नाही ना साडी परत आवरायची ती लय आपदा होईल, त्याच्यामुळं ड्रेसच घातला छकुलीचा. ह्यो पण लय फुगारच्या फुगार ड्रेस आहे तरी पण घातला. आणि ज्योतिताईला म्हणलं तुम्ही घाला माझी साडी, मग ज्योतिताईला दिली माझी साडी घालायला. त्या म्हणत होत्या मी हाय ह्या साडीवर येते, म्हणलं जा चला घाला म्हणलं माझी साडी. प्रत्येक वेळेला तीच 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 दोनच साड्यांशिवाय दाखवत नाही, नुसतं का नाही पॅटर्नमध्ये भरू भरू साड्या ठेवता. तर चला आता फोन यायला लागलाय आपल्याला, विचारत असताना कुठं हाय काय, तर त्यांना सांगू व्हिडिओ बारकाच झाला, तिथं गेल्यावर वाढदिवसाचा व्हिडिओ मी करलच वाढदिवसाच्या जागेला गेल्यावर. तर चला बाय, तुम्हाला दाखवते वाढदिवस कुणाचा आहे.